सातारा जिल्ह्याचा 625 कोटी रुपयांचा आराखडा शासनाकडे सादर, पालकमंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. सातारा जिल्ह्याच्या 625 कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आला असून तो जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून व पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी आराखड्याचे कौतुक केले आहे. यामध्ये स्मार्ट PSC, model school, Govalan बंधारे, साठवण बंधारे, पर्यटन विषयक कामे या आराखड्यात प्रस्तावित असून राज्य सरकारकडून लवकरच या आराखड्याला मंजुरी मिळेल असे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले.
येतोय सन 25-26 आता मार्च महिन्यातल्या अधिवेशनामध्ये जो अर्थसंकल्प येणार आहे, ही नेहमीची प्रथा आणि परंपरा आहे की अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी, तयार करण्यापूर्वी माननीय वित्तमंत्री महोदय प्रत्येक जिल्ह्यातनं जो आराखडा तयार केलेला आहे त्याचा रिव्ह्यू, त्याचा आढावा जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींच्या समवेत पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत घेत असतात. सातारा जिल्ह्याचा आढावा मी पालकमंत्री म्हणून आमचे मंत्रिमंडळातले ज्येष्ठ सहकारी माननीय मकरंद आबा, माननीय जयकुमार गोरे, माननीय शिवेंद्र राजे आणि माननीय महेश शिंदे साहेब आम्ही या ठिकाणी सादर केला. जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी, जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांनी सादरीकरण केलं आणि साधारणतः आम्ही 725 कोटी रुपयाचा प्रस्तावित आराखडा सातारा जिल्ह्याकरताचा आज मागणी केलेली आहे. माननीय अजितदादांनी, वित्तमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी चांगली जी कामं आम्ही दाखवली केलेली त्याची प्रशंसा केली. विशेषतः स्मार्ट PSC, model school, वळण बंधारे, साठवण बंधारे, पर्यटन विषयक कामं ह्या ज्या चांगल्या गोष्टी केल्यात आणि ज्या काय प्रपोज्ड आहेत, प्रस्तावित आहेत 25-26 करता, त्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि त्यांनी एवढंच सांगितलं की ते स्वतः आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आम्ही एकत्र बसू आणि कशा पद्धतीनं नियतव्यय द्यायचा उपलब्ध करून पुढच्या वर्षी करता त्याचा विचार करू, एवढंच आम्हाला त्यांनी सांगितलं.
राज्याचं वाढतं कर्ज बघता आणि सातत्यानं अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने कोरोना मागण्या येतात त्या हजारो कोटींच्या असतात, म्हणजे एकूणच असं दिसतं की कुठेतरी आर्थिक ताळतंत्र बिघडले का राज्याचं?
कोण म्हणलं असं?
म्हणजे प्रत्येक बातम्या येत आहेत किंवा पुरवण्या मागण्या.
बातम्यांवर जाऊ नका, तुम्ही आर्थिक पाहणी अहवाल बघा, राज्याचं आर्थिक तुम्ही नियोजन बघा. आता शेवटी जेव्हा काही मोठ्या योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना असेल, नमो किसान सारखी योजना असेल किंवा आपण 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत मोफत विद्युत बिल असेल, या जेव्हा योजना लोकाहिताच्या लोकांसाठीच राबवल्या ना, त्यामुळं थोडंसं <clears throat> जरी वित्तीय बोजा वाढला असला तरी तो वित्तीय बोजा पेलण्याची क्षमता महाराष्ट्र सरकारची आहे, महाराष्ट्र राज्याची आहे. रिसोर्सेस वाढवायचे सुद्धा प्रयत्न आमच्या सरकारकडनं सुरू आहेत. मग ज्या ज्या बाबी रिसोर्सेस वाढवण्यासाठी आहेत त्यामार्फत रिसोर्सेस वाढवायचे सुद्धा प्रयत्न, त्याची सुद्धा बैठक माननीय अजितदादांनी वित्तमंत्री विभाग स्वीकारल्या सगळ्या मंत्र्यांना बोलवून ज्या ज्या विभागांमधनं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये तिजोरीमध्ये आर्थिक भर पडणार आहे त्यावर सुद्धा फोकस केलेला आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आमचं नियोजन सुरू आहे.
साहेब, रामराजेंचे जे बंधू आहेत त्यांच्या घरावर आयकर विभागाने धाडी टाकलेल्या आहेत. त्यानंतर हे सगळं धाडी जे आहे ते राजकीय असल्याचं बोललं जातं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांतून तसा आरोप देखील केला जातो.
मला माहिती नाही, मी मुंबईमध्ये होतो त्यामुळं आणि हा आयकर विभागाचा केंद्र सरकारशी संबंधित विषय आहे, त्यामुळे या बाबतीतली माहिती असल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
राजकारण होतंय असं आरोप केला जातो कार्यकर्त्यांतून.
मला तरी वाटत नाही, मला तरी व्यक्तिगत माझं मत म्हणाल तर मला वाटत नाही.
सर, तुम्ही निवडणुकीपूर्वी
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.